व्यवसाय करायला दोन लाख लोक या ठिकाणी येतात. सगळं पाहिजे कोल्हापूर शहरातलं आणि हद्दीमध्ये यायला नको असं म्हणून कसं चालेल? आणि मग या गावांचा पहिला विकास करू द्यात, शहराला नको आम्हाला फंड त्यातला. म्हणजे दहा लाखावरती रोज बोजा या कोल्हापूरवरती महापालिकेवर पडतोय ना, कशा सुविधा पुरवणार सांगा तुम्ही? का हद्दवाढीला विरोध करतात? काय याच्या जमिनी काढून घेतल्या जातात, यांना भीती वाटत्या? सगळं सोडवून घ्यावं.
काय सांगाल, हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे, लोकप्रतिनिधी हद्दवाढ व्हायला पाहिजे पण म्हणतायत, नको व्हायला पाहिजे पण म्हणतायत, काय भूमिका?
हद्दवाढ झालीच पाहिजे, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. गेल्या त्रेपन्न वर्षापासून कोल्हापूरची एक इंचसुद्धा हद्दवाढ झालेली नाही. लोकसंख्या मात्र दहा पटीनं वाढलेली आहे. कोल्हापूरच्या हद्दीमध्ये समाविष्ट होणारे गावं, या गावाच्यातल्या लोकांचा गैरसमज करून देण्याचं काम कुणी केलेलं आहे माहीत नाही, पण या गावातल्या लोकांचा सुद्धा, त्या गावाचा सुद्धा विकास निश्चितपणे होणार आहे. त्यामुळं कोल्हापूरची हद्दवाढ आता कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. आम्ही संपूर्ण कोल्हापूर यामध्ये या आंदोलनामध्ये उतरू. या कोल्हापुरातल्या सगळ्या तालीम संस्था, मंडळे, महिला, युवा, ज्येष्ठ नागरिक सगळे आता या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. हद्दवाढ घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. महाराष्ट्रातल्या सर्व शहरांच्या हद्दवाढ झालेली आहे, अपवाद वगळता एकमात्र कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही. आता मात्र हद्दवाढ केल्याशिवाय पर्याय नाही हे शासनाला सुद्धा माहीत आहे. शासनानं डायरेक्ट हद्दवाढ करावी, आता कोल्हापूरचा अंत पाहू नये. त्यामुळे आम्ही सगळे हद्दवाढ कृती समिती, सगळे नागरिक या ठिकाणी हद्दवाढीच्या विरोधात जोरदार आंदोलनं या ठिकाणी उभा करू आणि हद्दवाढ कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी मिळवून घेऊ. ग्रामीण भागातल्या लोकांना या सगळ्या सुविधा पाहिजेत. आता जे वक्तव्य करतात ते शहरात राहतात आणि ग्रामीण भागाची व्यथा काय करणार असं हास्यास्पद काहीतरी त्या ठिकाणी स्टेटमेंट करतात. खरं तर शहरातले सगळे के एम टी असू दे, पाणी असू दे, लाईट असू दे, रस्ता असू दे, सगळे कोल्हापुरातल्या महा आमची सी पी आरसारखी मोठी आरोग्याची व्यवस्था असू दे किंवा मोठमोठे दवाखाने, शासकीय कार्यालय, व्यवसाय करायला दोन लाख लोक या ठिकाणी येतात. सगळं पाहिजे कोल्हापूर शहरातलं आणि हद्दीमध्ये यायला नको असं म्हणून कसं चालेल? त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये हद्दवाढ होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व पक्षीय सगळे कार्यकर्ते थांबणार नाही, हद्दवाढ घेऊच.
आमदार चंद्रदीप नरकेसारखे लोकप्रतिनिधी याला विरोध करतायत, ह्या प्रश्नाकडे कसं बघताय तुम्ही, कसं निकाली का?
खरं तर आमदार चंद्रदीप नरके साहेबांना सुद्धा हे समजलं पाहिजे की शहर हे आता मर्यादित राहिलेलं नाही. शहराची लोकसंख्या वाढलेली आहे, वाहनं वाढलेली आहेत, कोल्हापुरामध्ये शासकीय कार्यालय आहेत. कोल्हापुरामध्ये आपल्याच ग्रामीण भागातले दोन लाखापेक्षा जास्त लोक रोज या ठिकाणी व्यवसायासाठी येतात, नोकऱ्यांसाठी येतात, संस्था त्यांच्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे तो सगळा बोजा कोल्हापूरच्या महापालिकेवर पडतो. त्यांनी हे समजावून घ्यावं. त्यांनी आरक्षण आपलं कुठलंही टाकणार नाही जागे महापा महापालिका हद्दीत येणाऱ्या गावावर आरक्षण टाकलं जाणार नाही, त्यांच्या जमिनी घेतल्या जाणार नाहीत, फाळावाढ होणार नाही. पण हा गैरसमज दूर करायचं काम खरं तर त्यांचं आहे. त्यांचं म्हणणं प्राधिकरण करून पहिला गावांचा विकास करा आणि मग हद्दवाढीचा विषय करा. आम्ही तर म्हणतोय हद्दवाढ झाली, लोकसंख्या वाढली तर हजारो कोटी रुपये दरवर्षी या कोल्हापूरला येतील, स्मार्ट सिटी कोल्हापूरची होईल आणि मग या गावांचा पहिला विकास करू द्यात. शहराला नको आम्हाला फंड, त्यातला जो फंड येईल शासनाकडनं तो या येणाऱ्या गावांच्यावरती विकासावर खर्च करावा, आमची काही हरकत नाही. पण हद्दवाढ आता थांबवता येणार नाही. आम्ही या आमदारांच्या बरोबर भेटू, त्यांनाही आम्ही वादविवाद त्या ठिकाणी विचारविनिमय करू आणि हद्दवाढीला त्यांना तयार करू.
ही लढाई कुठंपर्यंत असणार आहे? या पुढची लढाई कशी असणार आहे?
ही लढाई आता हद्दवाढ घेतल्याशिवाय न थांबणारी ही लढाई आहे. कारण येणाऱ्या पिढीला, या कोल्हापूरच्या जनतेला आणि या सरकारला सुद्धा या ठिकाणी हद्दवाढ करणं क्रमप्राप्त आहे. पुण्यासारख्यांची ठिकाणची सत्तावीस सत्तावीस वेळा हद्दवाढ होत्या, सांगली ठिकाणची हद्दवाढ होत्या, नाशिकची हद्दवाढ होत्या, मग कोल्हापूरची हद्दवाढ का होत नाही? आता त्यावेळी एकोणीसशे सेहेचाळीसला तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती, आज सात लाखावर झालेली आहे आणि बाहेर नेणारे दोन अडीच लाख म्हणजे दहा लाखावरती रोज बोजा या कोल्हापूरवरती महापालिकेवर पडतोय ना. कशा सुविधा पुरवणार सांगा तुम्ही? का हद्दवाढीला विरोध करतात? का यांच्या जमिनी काढून घेतल्या जातात? यांना भीती वाटत्या. सगळं सोडवून घ्यावं, एक घटना तयार करावी, पण हद्दवाढी आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.